श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 1 फेब्रुवारीला आलेली आहे गणेश जयंती. तर त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. उपाय कशा पद्धतीने करावा याबद्दलची माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे, त्यामुळे उपाय अवश्य करा. तर बघा, गणेश जयंती म्हणजेच गणपती बाप्पांचा जन्मदिवस. माघ महिन्यामध्ये येणारी जी विनायक चतुर्थी असते तर हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्येच विनायक चतुर्थी येत असते, परंतु माघ महिन्यातील विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि हा दिवस जो आहे तर तो माघी गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. गणपतीच्या 3 अवतारांच्या जन्मदिवस जे आहेत तर ते वेगवेगळे आहेत. वैशाख पौर्णिमेचा पुष्टीपती विनायक जयंतीचा दिवस, त्यानंतर भाद्रपद शुक्ल जयंती चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि माघ शुक्ल चतुर्थीचा गणेश जयंतीचा दिवस. तर अशी ही माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी जी आहे तर ती यंदा 2025 मध्ये 1 फेब्रुवारीला शनिवारी आलेली आहे आणि या दिवशी खास करून आपण आपल्या मुलांसाठी हा 21 दुर्वांचा जर उपाय केला तर गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने मुलांची आपल्या खूप प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील जी काही संकट, दुःख, अडीअडचणी आहेत तर ती नष्ट होतील. तर हा उपाय आपण कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कुठे करावा याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, हिंदू धर्मानुसार कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला प्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते. विघ्नहर्ता गणपती बाप्पांना दुर्वा आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत आणि अशा या दुर्वा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकटे आहेत, समस्या आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये जी काही अडथळे आहेत तर ते नष्ट व्हावीत म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता आपली जी मुलं आहेत तर बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुले सतत किरकिरपणा करतात, चिडचिडपणा करतात किंवा हट्टीपणा करतात, काही केल्या ते कुणाचंही ऐकत नाही. त्याचप्रमाणे आता मुलं मोठी जी मुलं आहेत तर ते शिक्षण घेत आहेत, परंतु शिक्षणामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा खूप अभ्यास करूनही परीक्षेमध्ये त्यांना वाचलेले जे आहे, अभ्यास केलेला जो आहे तर तो आठवत नाही ऐन वेळेवरती, त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर झालेली असते. त्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारावी, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळावं, परीक्षेमध्ये हवे तसे मार्क्स मिळावेत, यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर जर मुले नोकरी शोधत आहे आणि त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, जॉब मिळत नाही किंवा नोकरी आहे परंतु त्यामध्ये त्यांचं प्रमोशन होत नाही, पगार वाढत नाही, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. असा हा जो 21 दुर्वांचा उपाय आहे तर तो मुलांसाठी आईने किंवा वडिलांनी करू शकता. त्याचप्रमाणे मुलं स्वतः सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता. या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या घरातील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटोची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. विधिवत पूजा करणं फोटो आता फोटोची तर आपल्याला थोडासा पाण्याचा शिलकावा द्यायचा आहे, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या फोटोचं पूजन करायचं आहे. आणि मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचाच आहे तर ती करायचा आहे. आणि हा उपाय जो आहे तर तो आपण घरी जरी केला तरी चालेल, परंतु मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही हा उपाय केला तर खूप छान होईल. त्याचे परिणाम जे आहे, रिझल्ट जे आहे तर ते तुम्हाला लवकरात लवकर दिसू लागेल. कारण मंदिरामध्ये जी सकारात्मक वातावरण असते तर ते आपल्या घरातील सकारात्मकतेपेक्षा मंदिरातील सकारात्मकता ही कधीही जास्त प्रमाणात असते. त्यामुळे मंदिरामध्ये जाऊन हा उपाय तुम्हाला करणं शक्य असेल तर तिथे आवर्जून करा. ज्यांना खरंच काही कारणास्तव मंदिरामध्ये जाणं, तिथे जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी घरी केला तरी देखील चालणार आहे. फक्त मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. आता ह्या दुर्वा ज्या आहेत तर त्याच बाप्पांना एवढ्या प्रिय का आहेत, तर यामागे सुद्धा एक कथा आहे. तर ही कथा आपण अगदी थोडक्यात मी तुमच्याबरोबर शेअर करते. बघा, यानंतर आपल्याला ही 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी याच्या दरबारामध्ये तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते आणि यमदेवाला ती अप्सरा खूप म्हणजे खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्यामुळे अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला होता, अल्लासूर.
नावाचा हा राक्षस होता आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकील, तर अशा त्याच्या बोलण्यावरून यम घाबरून पळून गेले होते. अल्लासुराने तांडव करण्यास सुरुवात केली. त्याला समोर जे दिसेल तर ते तो खात सुटला. अशा देव जे आहेत तर ते घाबरून विष्णूंना शरण गेले, परंतु अल्लासूर तेथे सुद्धा पोहोचला आणि त्याला पाहिल्यावरती भगवान विष्णुदेवांनी गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक रूपात प्रगट झाले आणि स्मरण करण्याचे कारण विचारले. तेव्हा अल्लासुराने देवांचे जगणे खूप कठीण केल्याने त्यांना दिसून आले, परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले आणि अल्लासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजा उचलू लागला, तेव्हा अल्लासुराच्या हातातील बाल श्री गणेशाने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अल्लासुराला काही सुचले नाही आणि तोपर्यंत गणपती बाप्पांनी अल्लासुराला सोंडेत पकडल्याने गिळून टाकले. अल्लासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनी उपचार करू लागले, परंतु कशानेही काहीही उपयोग झाला नाही. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषी मुनींनी प्रत्येकी 21 दुर्वाची जोडी अशा दुर्वा गणेशांच्या मस्तकावरती ठेवला आणि चमत्कार झाला. बघा, गणपतीच्या अंगाचा दाह क्षमला तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत तर त्या खूप म्हणजे खूप अतिशय प्रिय आहेत. गणेशांच्या पूजेमध्ये सर्वांना अनन्यसाधारण दुर्वांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गणपती बाप्पांनी म्हटले आहे की ज्या दुर्वांमुळे माझ्या अंगाचा दाह क्षमला, या दुर्वा जो कोणी मला अर्पण करेल त्या व्यक्तीच्या मनोकामना मी नक्कीच पूर्ण करील. आता आपल्याला हा दुर्वांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन केला तर खूप छान. गणपती बाप्पांच्या मूर्तीला सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर जास्वंदीचं फूल लाल रंगाचं आपल्याला अर्पण करायचं आहे. दिवसभरामध्ये आपण आपल्या वेळेनुसार हा उपाय केव्हाही करू शकता. तर आता आपल्याला 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना आपल्याला त्रिदळी म्हणजे 3 पानांची आपल्याला दुर्वा घ्यायची असते. अशा दुर्वा निवडायच्या आहेत. तुम्हाला दुर्वा सुकलेल्या नसाव्या, तर आपल्याला हिरव्या दुर्वा ज्या आहेत तर त्या उपायासाठी घ्यायच्या आहेत. आता या 21 दुर्वा आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरी आपण हा उपाय करणार असाल तर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला आसनावरती बसायचं आहे. उपाय करताना दिवा धूप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपण आता मंदिरामध्ये जाऊन उपाय करणार असू तर आपण मंदिरामध्ये सुद्धा तुपाचा किंवा कणकेचा दिवा जो आहे तर तो लावू शकता किंवा मातीचा देखील तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. तर 21 ज्या दुर्वा आहेत तर त्यातील एक दुर्वा आपल्याला घ्यायची आहे आणि ती आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपल्याला गणपती स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही दुर्वा जी आहे तर ती अर्पण करायची आहे किंवा आपण मस्तकावरती सुद्धा दुर्वा आपण अर्पण करू शकता. यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची. यानंतर आपल्याला पुन्हा एकदा गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि बाप्पांना ही दुर्वा अर्पण करायची आहे. दुर्वा अर्पण करताना दुर्वांचा देठ जो आहे तर तो बाप्पांकडे झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला त्या दुर्वा अर्पण करायच्या असतात. तर अशा प्रकारे आपल्याला 21 दुर्वांचा आपल्याला उपाय करायचा आहे. ह्या 21 दुर्वा अर्पण करायच्या आहे बाप्पांच्या चरणी आणि 21व्या वेळेला गणपती स्तोत्र म्हणत या दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे अगदी कळकळीने की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही दुःख, समस्या, अडीअडचणी, अडथळे आहेत तर त्या समस्या नष्ट होऊ द्या. किंवा आपण फक्त मुलांसाठीच नाही तर आपल्या जीवनामध्ये इतर काय आर्थिक समस्या असेल, आर्थिक अडचणी असतील, पैशासंबंधीच्या अडचणी असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करू शकता. त्याचबरोबर काही मानसिक शारीरिक समस्या असतील, सतत आजारपण असेल तरी सुद्धा 21 दुर्वांचा उपाय तुम्ही करू शकता. आपली जी काही समस्या आहे तर ती गणपती बाप्पांना आपल्याला मनोभावे सांगायची आहे आणि या समस्येतून आम्हाला बाहेर काढा, तुमच्या कृपेने ही समस्या नष्ट होऊ द्या अशी मनोमन बाप्पांना प्रार्थना करायची आहे, तर ती सुद्धा आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे मुलांसाठी जर आपण हा 21 दुर्वांचा उपाय केला तर मुलांच्या जीवनातील ज्या काही समस्या अडचणी आहेत, दुःख आहेत तर ती नक्कीच नष्ट होतील आणि आपल्या मुलांना यशाची प्राप्ती होईल. आपल्या मुलांची स्मरणशक्ती जी आहे तर ती हळूहळू वाढत जाईल. आपल्या मुलांच्या लक्षामध्ये केलेला अभ्यास राहील आणि ऐन वेळेवरती आपले मुलं जर कुठेही पेपरसाठी गेले तर त्यांना केलेला अभ्यास हा नक्कीच राहील. त्यासाठी एक आपल्याला काय करायचं आहे, ज्या मुलांची बुद्धी कमजोर आहे तर त्यांनी रोज घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं लावायचं आहे. ज्यांना शक्य असेल पठण करणं त्यांनी पठण करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी मोबाईलवरती लावा. बाप्पांना गणपती अथर्व शीर्षम चालू असताना गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करा आणि जे गणपती बाप्पांच्या अभिषेकाचं पाणी आहे तर ते पाणी आपल्या मुलांना, ते तीर्थ गणपती बाप्पांच्या स्नानाचं अभिषेकाचं ते तीर्थ आपल्या मुलांना दररोज द्या. नक्कीच आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये फरक तुम्हाला नक्कीच दिसू लागेल. उपाय सेवा तुम्ही करत चला, सेवेचा उपायांचा फायदा तुम्हाला नक्कीच दिसू लागेल. कोणतीही सेवा मनापासून श्रद्धेने केली तर त्या सेवेचं पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.